नमस्कार, जय जिनेंद्र. श्री एक हजार आठ आदिनाथ जैन मंदिर, साळवाडी.
Resuming ride.
हे जुन्या गावातलं मंदिर आहे आणि हे मंदिर बंद असते कायम. कारण काय आहे, हे वारणा नदीकाठी मंदिर आहे आणि इथं आता कोणीसुद्धा नाही आहे. एक दोनच घर आहे तिथं आणि गावामध्ये आता नवीन मंदिर बांधले. तुम्हाला आतमधून मंदिर दाखवतो, चला. पुढच्या बाजूला असा हॉल आहे आणि आतमध्ये असं हे मंदिर आहे. हे जुनं आहे, दगडे आहे. इथं आतमध्ये आदिनाथांची मूर्ती आहे आणि इथं एक जुनी खडगासनातली एक एकदम लहानमध्ये खडगासनातली मूर्ती आहे, एकदम पुरातन मूर्ती आहे. इथं कोणसुद्धा नसते या जुन्या गावातील मंदिरामध्ये. ही आदिनाथांची पद्मासनातील मूर्ती आहे. एक वेळ दर्शनासाठी या इथे. जुनं मंदिर आहे या गावातलं, वारणाकाठी म असलेलं हे जुनं मंदिर आहे. अगदी नदीला घासूनच मंदिर आहे. जेवढं आदिनाथ भगवान की
जय हो.